HT News India, सच के साथ।
MD पदार्थ विक्री करणाऱ्या युवकावर एनडीपीएस ऍक्ट कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल आळंदे व गुन्हे प्रगटीकरण पथकाचे अंमलदार हे पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करत असताना मुखबीरकडून खात्रीशीर खबर मिळाली की नूतन कन्याशाळा रामनगर वार्ड हिंगणघाट येथील शाळेच्या ग्राउंडमध्ये स्वागत यादव, राहणार रामनगर वार्ड हिंगणघाट, हा त्याच्याजवळ MD mephedrone नावाचा मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून विक्री करत असून स्वागत यादव याने काळ्या पांढऱ्या रंगाचे लायनिंगचे शर्ट व हिरव्या रंगाचा फुल पॅन्ट घातलाय अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर माहिती पोलीस निरीक्षक मनोज गभने यांना देऊन त्यांच्या आदेशाने नूतन कन्याशाळा हिंगणघाट येथे पोलीस स्टॉपसह रवाना होऊन नूतन कन्याशाळा हिंगणघाट येथील ग्राउंड परिसरात येऊन पाहणी केली असता खबरीप्रमाणे शाळेच्या इमारतीच्या पायऱ्यांवर बसून एक इसम काळ्या पांढऱ्या रंगाचे लायनिंगचे शर्ट व हिरव्या रंगाची फुल पॅन्ट घालून शाळेच्या पायरीवर बसून दिसून आल्याने पंचासमक्ष सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याने त्याचे नाव पत्ता विचारले असता स्वागत दुर्गाप्रसाद यादव, वय 24 वर्षे, राहणार रामनगर वार्ड हिंगणघाट, जिल्हा वर्धा असे सांगितले. पंचासमक्ष त्याची कायदेशीररित्या अंगझडती घेतली असता त्यात एक प्लॅस्टिकच्या पन्नीमध्ये मॅफेड्रॉन नावाचा मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ भरून त्याचे एकूण प्लास्टिक पन्नीसह वजन 3.720 ग्रॅम, विक्रीचे नगदी 8,400 रुपये, रेडमी कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमत 8,000 रुपये असा एकूण जुमला किंमत 26,400 रुपयाचा माल मिळून आल्याने पंचासमक्ष जप्ती पंचनामा कारवाई करून सदर माल जप्त करून आरोपींविरुद्ध एनडीपीएस ऍक्ट कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. ही संपूर्ण कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कुमार कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, निर्देशानुसार मनोज गभने, पोलीस निरीक्षक हिंगणघाट यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील सहपोलीस निरीक्षक अनिल आळंदे यांचे प्रत्यक्ष मार्गदर्शनात डीबी पथकाचे पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस हवालदार प्रवीण देशमुख, पोलीस नायब नितीन ताराचंदी, पोलीस नाईक राहुल साठे, पोलीस नाईक विवेक वाकडे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, विजय काळे यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हिंगणघाट पोलीस करत आहेत. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.